दयाशंकर तिवारी, गिरीश काका, तुम्हा सर्वांचा उत्साह पाहून ही दौड दरवर्षी करावी अशी त्यांची इच्छा आहे. तरी सर्व
वरनं खास या आपल्या स्पोर्ट्ससाठी, या इव्हेंटसाठी
घेण्यात येते. आणि मी ज्या भागातून येतो, मी ज्या तालुक्यातून येतो, ज्या जिल्ह्यातून, मी 2022 पासून आंतरराष्ट्रीय स्पर्धा खेळतोय. 2022ला पॅरिसमध्ये वर्ल्ड, चायनामध्ये हांगझाऊ येथे पॅरा एशियन्स गेम झाल्या, तिथं आपल्या भारताला पॅरा एशियन्स गेम झाल्या आणि 42 वर्षानंतर आपल्या महाराष्ट्राला तिथं भारताला गोल्ड. आणि आज इथं खेळाडूंसाठी हा जो महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे, तर मला अभिमान वाटतो आणि छान वाटतंय की अशा प्रकारच्या स्पर्धेला
यांच्या जन्मशताब्दीचं हे वर्ष आहे. अटल बिहारींनी या देशाकरता जे कार्य केलं, त्यांचं कार्य, नेतृत्व आपल्या सगळ्यांकरता एक प्रेरणा आहे. आणि आजच्या दिवशी त्यांचं स्मरण करण्याच्या दृष्टीने देशभर आपण ही दौड आयोजित केलेली आहे. तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आज उपस्थित आहात. मी अटलजींच्या स्मृतींना अभिवादन करतो आणि या स्पर्धेत भाग घेणाऱ्या आपल्या सर्व तरुण विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपण सगळेजण जोरात नारा देऊ. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. अटल बिहारी अमर रहे. अटल बिहारी, अटल बिहारी, अटल बिहारी.
उसके बाद अटल विश्वास दौड़ का फ्लैग ऑफ यहाँ पर होने वाला है.